अमरावती शहरात गेल्या 36 तासात 5 जणांची एकापाठोपाठ एक हत्येची रक्तरंजित घटना घडल्या आहेत. रविवारी खरकाडीपुरा येथे राहणाऱ्या अजय विजय वानखेडे यांची बडनेरा हद्दीत नेऊन निर्घृण हत्या करण्यात आली. त्या घटनेची शाई वाळत नाही तर 8 ऑक्टोबरच्या सायंकाळी नवीन सुपर हायवे मार्गावर एका 26 वर्षीय युवतीवर चाकूने घाव करून हत्या करण्यात आली. 26 वर्षीय शुभांगी काळे, राहणार आर्वी असे मृतक युवतीचे नाव समोर येत आहे. ती 3 दिवसांपासून संजय गांधी नगर परिसरात राहणाऱ्या मैत्रिणीकडे वाढदिवसाला आली होती. छत्री तलाव नवीन बायपास मार्गावर ती गेली असता तिच्या मानेवर चाकूने घाव करण्यात आले. तिला दुचाकीवर गंभीर अवस्थेत ओळखीच्या कुरा राहणारा युवक आणि एका युवतीने जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले, अशी माहिती सूत्राकडून समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच DCP Ganesh Shinde, ACP Jaydatt Bhavar, Rajapeth police निरीक्षक पुनीत कुलट यांनी तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयाकडे धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ शोधकामास सुरुवात केली आहे. एका युवतीनेच सुपर महामार्ग गाठून शुभांगी काळेवर चाकूने हल्ला करून पसार झाल्याची सूत्राकडून माहिती समोर येत आहे. मात्र नेमकी हत्या कोणी व का केली याची सत्यता पोलिसांच्या तपासानंतरच समोर येणार आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.